नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. आदिती तटकरे यांनी एक पोस्ट टाकली आहे की मित्रांनो, जुलै महिन्याचा हप्ता हा पात्र महिलांना लवकरच मिळणार आहे मित्रांनो. याबाबत एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर काय आहे अपडेट, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. तर खालती लिहिले आहे की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाभार्थ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे जमा करण्यात येईल, अशी ही माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो, खालती एक फोटोसुद्धा अपलोड करण्यात आले मित्रांनो, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. तर मित्रांनो, हे 1500 रुपये हे मित्रांनो रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश म्हणजेच मित्रांनो रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी हे पैसे पात्र महिलांच्या बँक अकाउंटवरती ट्रान्सफर करण्यात येणार आहेत मित्रांनो, अशी ही माहिती या ठिकाणी मिळाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 8 तारखेपासून म्हणजेच मित्रांनो 8 ऑगस्टपासून पैसे ट्रान्सफर करण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.